नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस, सकाळचे वाजले आहे नऊ आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर आज अकरा लाईनी या ट्रॅक्टरच्या लागलेल्या आहे आणि तीन लाईनी पिकअपच्या लागलेल्या आहे. गाड्या येत आहे अजूनमध्ये, म्हणजे जवळपास सव्वा चारशे ते साडेचारशेची आवक झालेली आहे टोटल. बघूया आजचे कसे बाजारभाव असत आहे. चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ व रोजचे कांदा बाजारभाव तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आपले व्हिडिओ शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवत चला, जेणेकरून त्यांना पण रोजचे बाजारभाव कळत जातील व व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. चला भाऊ बघू. लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो. पहिलीच लाईन आहे, पहिलीच गाडी, उन्हाळा कांदा आहे. काय भाव गेला हो कांदा?
पंधरा नव्वद.
पंधराशे नव्वद. कुठला आहे कांदा?
अकोले.
देवठाण, अको अकोले. बर, पंधराशे नव्वद, one thousand five hundred ninety rupees. बियाणं कोणतं होतं काका?
घरगुती.
घरगुती का? बर, पंधराशे नव्वद रुपये. बघू पुढं. गोल्टी उन्हाळची. काय भाव गेली हो गोल्टी? का हा किती गेली? साडेपाचशे. बर, काय भाव गेले दादा कांदे? पंधराशे चाळीस, one thousand five hundred forty rupees. आणि ही खात तीनशे रुपये. बर, उन्हाळे काय भाव गेले हो? बाराशे. मीडियम साईज आहे, उन्हाळा कांदा आहे, बाराशे रुपये. कुठला आहे कांदा? कारसूट. बर, कोणतं बियाणं?
बियाणं नाही माहित बरं.
बर, काय भाव गेले काका आपले? बाराशे एक्कावन्न. उन्हाळा कांदा आहे, बाराशे एक्कावन्न गेलेले. होलसर माल आहे. कुठला आहे माल?
सोडून द्यायचं.
दोडांबा. बर, one thousand two hundred fifty one rupees. बियाणं कोणतं होतं?
बियाणं घरगुती.
घरगुती का? बर, उन्हाळे हा पण. काय हो गेले? चौदाशे सत्तावन्न, one thousand four hundred fifty सत्तावन्न, one thousand four hundred fifty seven rupees, चौदाशे सत्तावन्न. बियाणं कोणतं होतं?
घरगुती.
घरगुती. कुठले आपण?
लाडू सटाणा.
सटाणा. बर, बघू पुढं. काय भाव गेले हो? नऊशे. गोल्टी आहे, उन्हाळची गोल्टी, नऊशे रुपये. गोल्टी आहे लालची का? काय भाव गेली गोल्टी? आठशे पंचवीस. बरं, लाल कांद्याची गोल्टी आठशे पंचवीस गेलेली. किती शिल्लक आहे अजून?
झाले एक उन्हाळा चालू आहे.
झाले का उन्हाळ? बरं, Sheti Katta चॅनल आपला. ठीक. काय भाव गेले हो?
चौदाशे एक्केचाळीस. कुठले कांदे? खडकजांब.
आणि लालचं गेले अकराशे.
लाल आणले का? बरं, किती गेले? अकराशे. बरं, उन्हाळा चौदाशे एक्केचाळीस, one thousand four hundred forty one rupees. बियाणं कोणतं होतं? घरगुती का? बरं, चौदाशे एक्केचाळीस. लाल किती शिल्लक आहे? झाली का? बरं, हे काय भाव गेले हो?
चौदाशे तीन रुपये.
चौदाशे तीन रुपये. कुठले कांदे?
पिंपरखेड, दिंडोरी.
पिंपरखेड, दिंडोरी. चौदाशे तीन. कोणतं बियाणं होतं?
घरगुती.
घरगुती. बरं, चौदाशे तीन गेलेले. बघू पुढं. उन्हाळे काय भाव गेले हो?
पंधरा पंधरा सव्वीस.
पंधराशे सोळा. बरं, पंधराशे सोळा, one thousand five hundred sixty sixteen rupees. बियाणं कोणतं होतं? प्रसाद. बरं, कुठले आपण? विजयपूर. बरं, उन्हाळे काय भाव गेले हो?
साडे चौदाशे.
साडे चौदाशे. कुठले कांदे? मांगी तुंगी. साडे चौदाशे, one thousand four hundred fifty rupees. बियाणं कोणतं होतं हो? गजानन. बरं, साडे चौदाशे गेलेले. बघू पुढं. गोल्टी काय भाव गेली भाऊ गोल्टी? सातशे. उन्हाळ्याची गोल्टी सातशे रुपये. उन्हाळे काय भाव गेले हो?
चौदाशे पंधरा.
चौदाशे पंधरा, one thousand four hundred fifteen rupees. कुठले?
पिंपळनेर.
कोणतं बियाणं?
बियाणे माहिती.
बरं, चौदाशे पंधरा रुपये. ड्राय माल हा. उन्हाळे किती गेले हो दादा? सोळाशे. पंधराशे नव्वद, one thousand five hundred ninety rupees. दरसवाडीचा कांदा. कोणतं बियाणं आहे हो हे? पंचगंगा या. किती दिवसात आला हार्वेस्टला?
साडेतीन महिने.
साडेतीन महिन्यात आला का? बरं, साडेतीन महिन्यात आलेले हार्वेस्टला. माल बघू शकता, सुपर क्वालिटी, पंचावन्न साठ साईज आहे. पंधराशे नव्वद गेलेला आहे. बघ पुढं. गोल्टी उन्हाळची काय भाव गेली हो गोल्टी? सातशे पंचावन्न, सातशे पंचावन्न उन्हाळची जे गोल्टी. काय भाव गेली दादा गोल्टी? आठशे पस्तीस. बर, उन्हाळची गोल्टी आठशे पस्तीस. उन्हाळ्याच आहे. काय भाव गेले? काय भाव गेले?
पंधराशे.
पंधराशे. कुठले हो कांदे?
पिंपळनेर करतो.
पिंपळणे. कोणता बियाणं रे? बर बर ठीक आहे, जाऊ दे. रुपये गेलेले. उन्हाळे काय भाव गेले हो? का चौदाशे पंच्याऐंशी. कुठले कांदे? पिंपळ. बर, चौदाशे पंच्याऐंशी, चौदाशे पंच्याऐंशी गेलेले. माल बघू शकता. गोल्टी
याचा त्याचा नंबर घ्यायचा.
काय भाव गेले हो? साडेसातशे. बर, साडेसातशे गेलेले गोल्टी.
उन्हाळे पत्ती निघालेली थोडी, सोपे ते थोडे. काय भाव गेले हो?
तेराशे.
तेराशे का? कुठले कांदे?
लोलीपाड्यात.
ढोलीपाडा. बर, तेराशे रुपये. कोणतं बियाणं होतं हे?
काही घरगुती.
घरगुती. पाण्यामुळे असे झाले की काय?
पाण्यामुळे झालं थोडं, पाणी कमी पडलं.
पाण्याचा ताण पडला का?
हा, पाण्याचा ताण.
बर. उन्हाळे काय भाव गेले हो?
पंधरा एकावन्न गेली.
पंधराशे एक्कावन्न. कुठले कांदे?
मस्त माल आहे, पण आता काय आवरीच्या माल आवरीला नाही.
हा ना, माल चांगला आहे पण मग रेट नाही.
क्वालिटी नाही, माल चांगला आहे, रेट नाही ना. कमीत कमी पंधराशे सोळाशे सतराशे आसपास जायला पाहिजे.
बर बर. पंधरा किती गेले?
क्वालिटी काय आहे पाहिजे का?
पंधराशे किती गेले?
पंधराशे एकावन्न गेला.
एक्कावन्न. बरं. कोणतं बियाणं होतं हे?
काय
पंचगंगा. किती दिवसात आला हार्वेस्टला?
हा, साडेतीन महिने धरला आहे ना.
साडेतीन महिन्यात ना? बर. पंधराशे एक्कावन्न. आपले किती गेले? एकच रेट का? पंधराशे सत्तर. बर, पंधराशे सत्तर. उन्हाळे काय भाव गेले हो?
पंधराशे.
पंधराशे. कुठले कांदे?
कांदा पण
नांदूर मधमेश्वर. पंधराशे रुपये. बियाणं कोणतं होतं काका?
हे red four.
Red four. Red फोरचं बियाणं आहे. पंधराशे सत्तर ना? One thousand five hundred seventy rupees. Size बघू शकता. काय भाव गेले दादा?
चौदा पंच्याण्णव.
चौदा पंच्याण्णव. कुठले कांदे? दसवेल. बरं. कोणतं बियाणं? कोणतं?
घरगुती.
घरगुती. बर. उन्हाळी क्वालिटी बघू शकता. पासष्ट सत्तर साईज, साठ प्लस आहे सगळे. काय भाव गेले?
चौदाशे.
चौदाशे एक्कावन्न. चौदाशे एक्कावन्न. ओलसर आहे थोडा माल. चौदाशे एक्कावन्न. कधी काढले होते कांदे? कधी काढले कांदे?
दादा शेतकरी नाही, शेतकरी नाही आता.
देऊ काका कांदे? पंधरा एक्कावन्न. पंधराशे एक्कावन्न. कुठले कांदे?
दोडांबा.
दोडांबे. बर. गोल्टी आहे उन्हाळची. किती गेले म्हटले? किती गेले? सातशे अकरा. सातशे अकरा गेली गोल्टी. आपली सातशे. आणि कांदे तेराशे. तेराशे रुपये. मीडियम साईज आहे. सातशे गोल्टी. गोल्टी लालची काय भाव गेले भाऊ गोल्टी? नऊशे का? बर, नऊशे गेले. उन्हाळ कांदा आहे. काय भाव गेला?
पंधराशे अठ्ठावीस.
पंधराशे अठ्ठावीस. कुठला आहे कांदा? सुकापूर. कोणतं बियाणं?
नाशिक गाव.
नाशिक. बर, पंधराशे अठ्ठावीस. उन्हाळाच आहे. काय भाव गेले हो?
आठशे एकाहत्तर. मीडियम साईज कांदा आहे, आठशे एकाहत्तर. कुठले हो? मांगी तुंगी. बरं, आठशे एकाहत्तर. उन्हाळा कांदा आहे. काय भाव गेले हो?
पंधराशे अकाउंट.
पंधराशे एकावन्न. कुठले कांदे?
देवरगाव.
देवरगाव. पंधराशे एकावन्न, one thousand five hundred fifty one rupees. बियाणं कोणतं होतं?
अंबरचं.
अंबार. किती दिवसात आला हा हार्वेस्टला?
साडेतीन महिने.
साडेतीन महिन्यात आला का? पंधराशे एकावन्न. अंबारचं बियाणं आहे. बघू पुढं. काय भाव गेले हो दादा? किती गेले कांदे?
सोळा अठ्ठेचाळीस.
सोळाशे अठ्ठेचाळीस गेले. कुठले कांदे?
माळीवाडा.
माळीवाडा. सोळाशे अठ्ठेचाळीस, one thousand six hundred forty eight rupees. बियाणं कोणतं होतं याचं? मुलकन. बर, सोळाशे अठ्ठेचाळीस. ड्राय माल आहे, मुलकनचं बियाणं आहे. बघू पुढं. काय भाव गेलो?
तेरा पंच्याऐंशी.
तेराशे पंच्याऐंशी. गोल्टी पाचशे. लाल कांदा आहे. काय भाव राहिले हो?
तेरा एकाहत्तर.
तेराशे एकाहत्तर. बर, काय भाव गेले हो? चौदाशे. बर, लाल कांदा आहे. कुठला आहे तू? वडाळी भोईचा का? बर, <laughs> काय भाव गेले हो?
चार.
चौदाशे. बर, लाल कांदा आहे, चौदाशे गेलेले. किती शिल्लक आहे हो लाल? लाल किती शिल्लक आहे? क्वालिटी का? उन्हाळ कांदा आहे. काय भाव गेले हो काका कांदे?
सव्वा पंधरा, पंधरा पंचवीस.
पंधराशे पंचवीस, one thousand five hundred twenty five rupees. कुठले कांदे?
नांदुर्डी.
नांदुर्डी. कोणतं बियाणं हो?
बियाणं घरगुती.
घरगुती. बर, बघू पुढं. लाल कांदे काय भाव गेले बाबा? तेराशे छप्पन्न. कुठले?
उगाव खेडा.
उगावखेडे. किती शिल्लक आहे हो?
काय दोन्ही गाड्या.
दोन्ही गाड्या. उन्हाळा आहे का नाही? टाईम आहे का? बर, लाल कांदा आहे. काय भाव, सॉरी उन्हाळे. काय भाव गेले हो?
चौदाशे नव्वद.
चौदाशे नव्वद. उन्हाळे चौदाशे नव्वद. बियाणं कोणतं होतं याचं? कोणतं बियाणं? पंचगंगा. कुठले आपण?
मालसन.
मालसाने. चौदाशे नव्वद ना? One thousand four hundred ninety rupees.
पुढे दोन घेऊ.
उन्हाळा कांदा आहे. काय भाव राहिले हो दादा?
पुढे दोन सोळाशे आता.
पंधराशे सोळा, पंधराशे सोळा, one thousand five hundred sixteen rupees. कुठले हो?
ताराबाद.
ताराबाद. कोणतं बियाणं आहे?
बियाणं नाही सांगता येणार.
बरं, पंधराशे सोळा. काय भाव गेले दादा आपले? चौदाशे. बरं, उन्हाळे. कुठले आपण?
दोडांबर.
दोडांबे का? बरं, कोणतं बियाणं हो?
ये घरगुती.
घरगुती. बर, लेव काका? चौदाशे. बर. गोल्टी उन्हाळची काय भाव गेले हो? नऊशे. बर, नऊशे रुपये गेले गोल्टी. सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची. उद्या दिनांक अठ्ठावीस मार्च ते एक एप्रिल पर्यंत मार्केट बंद आहे. कांद्याचा लिलाव मार्च अखेरमुळं. लाल कांदा काय भाव गेले हो? तेरा नव्वद. बर. उन्हाळे काय भाव गेले हो उन्हाळ? किती गेले? पंधराशे बत्तीस. बर, पंधराशे बत्तीस गेलेले.